Bigg Boss मराठीच्या पाचव्या पर्वामुळे गोलीगत किंग suraj chavhan हा महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला. काहीच दिवसांपूर्वी सूरजने त्याचा साखरपुडा पार पडत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला होता. मात्र या व्हिडिओच्या शेवटी हे सगळं स्वप्न असल्याचं समजतं. अशातच आता सूरजने शेअर केलेली अशीच एक नवीन पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये सूरजने साऊथ इंडियन लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. सूरज या फोटोमध्ये एका मुलीच्या खांद्यावर हात ठेवून पोज देत असल्याचंही पाहायला मिळत आहे. मात्र सूरजच्या बाजूला उभ्या असलेल्या या मुलीचा चेहरा रिव्हील करण्यात आलेला नाहीये. तिच्या हातामध्ये हिरव्या बांगड्यांचा चुडाही पाहायला मिळतोय. या फोटोच्या कॅप्शनमध्ये सूरजने लव्ह इमोजीही दिला आहे. त्यामुळे सोशल मीडियावर आता चर्चेंना उधाण आलं आहे. सूरजचा जवळचा मित्र महेश जगदाळे याने या फोटोवर तुम्ही सगळे आता अभिनंदन करू शकता, कारण हे स्वप्न नाहीये बरं का, अशी कमेंट केली आहे. त्यामुळे या पोस्टवर सूरजच्या हजारो चाहत्यांनी भाऊ आता ऐकत नाही, वहिनी आल्या, अभिनंदन, अखेर जोडी जमली, वहिनी कोण आहेत, अभिनंदन सूरज दादा अशा असंख्य कमेंट्स केल्या आहेत. अनेकांनी सूरजचं लग्न ठरलंय असा अंदाज बांधून कमेंट्स केल्या आहेत. त्यामुळे आता खरंच सूरजचं लग्न ठरलंय की ही कोणत्या नव्या प्रोजेक्टची सुरुवात आहे हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र सूरज बरोबर या फोटोमध्ये झळकणारी मुलगी नेमका कोण आहे याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये.